सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी AC rooms, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. स्त्री शिक्षणासाठी लढा देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त येवला येथील कलाकार संतोष राऊळ यांनी खडूवरच सावित्रीबाई फुले यांचे विविध प्रभावी चित्र रेखाटले आहे. नैसर्गिक रंगाचा वापर करत हाताच्या साहाय्याने हे संपूर्ण चित्र साकारण्यात आले आहे. यात सावित्रीबाई फुले यांच्यासह पाटी, पेन, पुस्तक, बाराखडी हे सर्व खडूवर चित्रण करण्यात आले असून त्या काळातील शिक्षण व्यवस्था, समाजातील परिस्थिती आणि स्त्री शिक्षणासाठी सावित्रीबाईंनी दिलेला लढा याचे दर्शन घडवत आहे. खडूवर साकारलेल्या या चित्रातून शिक्षणाचे महत्त्व आणि सामाजिक परिवर्तनाचा संदेश प्रभावीपणे मांडण्यात आला आहे. संतोष राऊळ यांनी सगळ्या वेगळ्या पद्धतीने सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त मानवंदना दिली आहे.
सावित्रीबाई फुले जयंती यानिमित्त मी ज्या आद्य शिक्षिका, महिला शिक्षिका म्हणून ज्या पूर्ण आपल्या देशात गणले गेलेले आहेत आणि महिलांच्या अधिकारासाठी, शिक्षणासाठी ज्यांनी खूप खडतर प्रवास करून महिलांना त्यांचे अधिकार आणि शिक्षण मिळवून दिलेलं आहे, अशा महान सावित्रीबाई फुले तसेच महात्मा फुले यांना मी वंदन करतो. आणि आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी स्त्री शिक्षणासाठी सुरुवात ज्या खडूपासून केलेली आहे आणि अ आईपासून जे शिक्षण मुलींना दिलेलं आहे, त्या मी खडूवरच आज सावित्रीबाई फुले यांचे विविध चित्रांचे रेखाटन केलेले आहे. या खडूवर चित्र रेखाटन करताना आपण पाहू शकता की ज्या पाटीवर अ आई शिकवली जाते सुरुवातीस, तेही मी या खडूवर रेखाटन केलेले आहे. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांचे चित्र देखील काढलेले आहे आणि पुस्तकाच्या प्रतिमा देखील त्यावर रेखाटलेल्या आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता की चित्रामध्ये सावित्रीबाई फुलेंच्या हातामध्ये पेन दिलेला आहे आणि त्यांनी ज्ञानाची ज्योत त्या ठिकाणी पेनाच्या सहाय्याने पेटवलेली आहे. त्याचबरोबर क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले यांचंही मी चित्राचं या ठिकाणी रेखाटन केलेलं आहे आणि या खडूवर सर्व रेखाटन ॲक्रेलिक कलरच्या माध्यमातून रेखाटून मी महात्मा फुले तसेच सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.